गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, मेजर साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत वर्धा व वैनगंगा नदी खोऱ्यातील बाकी नद्यांचे उगमस्थान. ते आहे पुढीलप्रमाणे. पैनगंगा नदी कोठे उगम पावते? पैनगंगा नदी अजिंठा डोंगर, बुलढाणा जिल्हा येथे उगम पावते. वैनगंगा नदी कोठे उगम पावते? आन्सर मैकल डोंगर, शिवनी, मध्य प्रदेश. कन्हान नदी कोठे उगम पावते? उत्तर आहे सातपुडा पर्वत, मध्य प्रदेश. इंद्रावती नदी कोठे उगम पावते? उत्तर आहे कलाहांडी, ओडिशा. वर्धा नदी कोठे उगम पावते? महादेव डोंगर, खैराणे, मुलताईजवळ बैतूल, मध्य प्रदेश. प्राणहिता ही नदी कोठे उगम पावते? चपराळा येथे वर्धा व वैनगंगा नदीचा संगम पण होतो, गडचिरोली. पेंच नदी कोठे उगम पावते? जुन्नारदेव, छिंदवाडा, मध्य प्रदेश. नाग नदी कोठे उगम पावते? अंबाझरी सरोवर, नागपूर. भीमा नदीचा उगम कोठे होतो? भीमाशंकर, पुणे. सीना नदीचा उगम कोठे होतो? हरिश्चंद्र डोंगर, अहमदनगर. घोड नदीचा उगम कुठं होतो? गावडेवाडी, जुन्नर, पुणे. नीरा नदीचा उगम कुठं होतो? शिरगाव, भोर, पुणे. वेळवंडे नदीचा उगम कोठे होतो? भोर, पुणे. कुकडी नदीचा उगम कोठे होतो? नाणेखडी, जुन्नर, पुणे. मुळा नदीचा उगम कुठे होतो? वेल्हे, जिल्हा पुणे. इंद्रायणी नदीचा उगम कोठे होतो? लोणावळा, पुणे. मान नदीचा उगम कोठे होतो? सोनाबाई डोंगर, सातारा. तर मित्रांनो, हे होते नद्या व नद्याचे उगमस्थाने कोणत्या जिल्ह्यात आहेत. हे कुठल्याही स्पर्धा परीक्षेला येणारे इम्पॉर्टंट प्रश्न आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ओके.